थेट जाऊयात, मनसेचे नेते sandipdeshpande बोलतायत.
सन्माननीय राजसाहेबांवर हल्ला करायचा ह्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. त्या क्रियेची ती प्रतिक्रिया होती. पुन्हा जर क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल, पुन्हा क्रिया नाही घडली तर प्रतिक्रिया नाही होणार.
तुम्ही सुरुवातीला जेव्हा बीडमध्ये प्रकार घडला होता तेव्हा तुम्ही म्हटला होता उबाठा सुरुवात तुम्ही केली पण शेवट आम्ही करणार. मग कालचा शेवट होता की ही सुरुवात आहे मग आता म्हणायचं तुमच्याकडून?
तुम्हाला काय वाटतं? आत्ता काय बोललो मी त्याच्या आधी की ती क्रियेची प्रतिक्रिया होती, पुन्हा क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल.
पण सर, कुठेतरी या दोन्ही गोष्टींना घेऊन कुठेतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला गालबोट लागतं असं वाटत नाही का?
नाही ना, प्रत्येक
कारण shivsena असेल किंवा मनसे असेल, दोन्हीही राज्यातले खूप मोठे पक्ष आहेत, नावाजलेले पक्ष आहेत, लोक त्यांच्या पाठीशी आहेत. मात्र अशा घटना या महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठेतरी गालबोट लावतायत का असं वाटत नाही का तुम्हाला?
काल हा प्रश्न तुम्ही संजय राऊतांना विचारलात का सकाळी? संस्कृती सगळी धडपड करायची आम्ही प्रयत्न करतो ना. आम्ही काय पहिल्यांदा सुरुवात केली ना, ज्यांनी सुरुवात केली त्यांना तुम्ही संस्कृतीचा प्रश्न काल विचारलात का? काल जेव्हा ते म्हणाले की नाही नाही ते आमचा काही संबंध नाही त्याच्याशी, तुम्ही लगेच ऐकून परत आलात. त्यांना प्रतिप्रश्न का नाही केला? प्रतिप्रश्न फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला करायचा असं काही नाही. संजय राऊतांनाही प्रतिप्रश्न करू शकता, एकदा विचारा ही त्यांची संस्कृती आहे का? आता त्यांनी आधी पण किरीट सोमय्याच्या गाडीवर हल्ला केलेला, त्या नवनीत राणा होत्या तेव्हा त्यांच्या घरावर हल्ला केलेला. त्यावेळेला त्यांना संस्कृतीबद्दल प्रश्न कोणी विचारत नाही. प्रश्नाचे उत्तर फक्त आम्हीच द्यायची का संस्कृतीच्या? आम्ही तर पाळतोच संस्कृती, पण आम्ही संस्कृती पाळतो याचा अर्थ कोणी उठावं आणि आमच्या सर्वोच्च नेत्यावर हल्ला करायचा आम्ही शंडारके गप्प बसणार नाही. संस्कृती पाळण्याचा अर्थ हाही नाही. आम्हाला पण बाळासाहेबांची संस्कृती आहे. तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही पण महाराष्ट्र सैनिक आहोत. तुमच्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत, आमच्याकडेही बाळासाहेबांचे विचार आहेत. तुम्ही आरे केलं तर आम्ही कार्य करणार, तुम्ही नीट राहिलात आम्ही नीट राहू.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कुठेतरी या गोष्टीला समर्थन दिलेलं आहे. ऍक्शनला रिॲक्शन अशा पद्धतीचं.
मला असं वाटतं अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं काय प्रकार घडला तो, आणि तो कोणालाच आवडलेला नाहीये. आज असं आहे की आपण पण काचेच्या घरात राहतो, आपण पण दौऱ्यावर जातो, आपणही लोकांच्या सभा घेतो. त्यामुळे जर असं प्रत्येकाने ठरवलं तर काय होईल महाराष्ट्रात परिस्थिती?
दुसरीकडे निवडणुका आले की दोन्ही भाऊ एकत्र येणार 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 अशी चर्चा होते आणि मात्र दुसरीकडे आता जी घटना घडलेली आहे यावरनं कुठेतरी आता मिठाचा खडा पडू शकतो का?
येणार कोण बोललो तुम्हाला पहिले?
नाही नाही, मागच्या इलेक्शनला ती चर्चा होती.
कुठली चर्चा ही? कुठल्याही इलेक्शनला ही तुमच्याच मध्ये चर्चा असते, आमच्यामध्ये कधीच चर्चा नसते.
काल मातोश्री बाहेर काही मुस्लिम संघटनांनी घोषणाबाजी केलेली आहे.
माहित नाही मला, मी बघितलं नाही, ते बघितलं नाही.
त्यांच्या ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांचं, ठाकरे गटातल्या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की नारळ फेकले, नारळ कोणाला लागला असता तर गंभीर जखमा झाल्या असता, असं देखील त्यांचं म्हणणं.
आपण जेव्हा पहिले एखादी गोष्ट सुरुवात करतो तेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार करून करायची असते. आपण विचार करायचा नाही आणि दुसऱ्यांनी काय केलं की त्याच्यावर मग दुसऱ्याला शहाणपण शिकवायचं, हे बंद झालं पाहिजे.
ते असं म्हणतात की ज्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांनी लपून प्रतिक्रिया का दिली, त्यांनी स्वतः तिथे हजर का नव्हते, असं राजन विचारे म्हणले. ते अविनाश जाधव यांना, अविनाश जाधव तिथे नव्हते असं ते स्वतःहून म्हणतायत. लपून प्रतिक्रिया का दिली, हिंमत होती तर समोर का नाही आले, असं ते म्हणतायत.
कोण राजन विचारे होता का बीडला? मग बीडला uddhavthackeray का नव्हते स्वतः गाडीचा ताफा अडवायला होते? आदित्य ठाकरे का नव्हते? कोणाचा काय प्रश्न विचारायचा याचं आपण पण तारतम्य ठेवलं पाहिजे सर, अशी विनंती आहे माझी.
तुमच्या सर्व मनसैनिकांना ही घटना घडल्यानंतर rajthackeray यांनी व्हिडिओ कॉल करून संवाद साधलेला आहे.
सर्व महाराष्ट्र सैनिकांचा मनापासून अभिनंदन. आम्ही काय संजय राऊत सारखे पळपुटे नाही. जे आमच्या लोकांनी केलं ते आमच्याच लोकांनी केलं, दुसऱ्यांवर घालायची आम्हाला गरज नाही. ओके,
Yes.
Yes.
Thank you.
धन्यवाद.
बंद.
एक.
<clears throat> Maharashtra लगेच.
तर मनसेचे नेते sandipdeshpande यांची ही प्रतिक्रिया, अरेला कार्य करणारच अशी भूमिका sandipdeshpande यांनी कालच्या राड्यानंतर मांडलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं पुन्हा एकदा अशा पद्धतीने डिवचलं तर आम्ही पुन्हा उत्तर देऊ असं sandipdeshpande यांनी म्हटलं.